नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. pahalgamमध्ये झालेल्या टेररिस्ट अटॅक नंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. भारत सरकारने पाकिस्तानवर digital strike केला आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रमुख न्यूज चॅनल्ससह 16 पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्सवर भारत सरकारने बंदी घातली आहे. यात डॉन न्यूज, समा टीव्ही, ARY news यांसारख्या पाकिस्तानी मीडिया चॅनल्सचा समावेश आहे. हे चॅनल्स भारताविरुद्ध मिसलिडिंग आणि फेक, खोटी दिशाभूल करणारी माहिती पसरवत होते असा आरोप या चॅनल्सवर करण्यात आला आहे आणि ह्या त्यांच्या चुकीच्या कृत्यामुळेच भारत सरकारकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या चॅनल्समध्ये रिटायर्ड फास्ट बॉलर शोएब अख्तर आणि आरजू काझमी यांसारख्या मोठमोठ्या युट्यूब चॅनल्सचाही समावेश आहे. टोटल 63 लाख सबस्क्रायबर्स असलेल्या 16 पाकिस्तानी युट्यूब चॅनल्सवर बंदी घालण्यात आली आहे. भारत सरकारने पाकिस्तान सरकारचे ऑफिशियल एक्स हँडल म्हणजेच ट्विटर देखील भारतातील युजर्ससाठी ब्लॉक केला आहे. आता भारतीय युजर्स एक्स प्लॅटफॉर्मवरील पाकिस्तान सरकारचं ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंट पाहू शकत नाहीत. pahalgam हल्ल्यानंतर भारत सरकारने बॅक टू बॅक कठोर निर्णय घेत पाकिस्तानला चांगलाच दणका दिला आहे. आधी भारताला वारंवार धमकी देणारा पाकिस्तान भारतीय सैन्याच्या ऍक्शनला आणि भारत सरकारने घेतलेल्या निर्णयांना चांगलाच घाबरलेला आहे. न्यूज रिपोर्ट्स कडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक प्रमुख नेत्यांचे आणि लष्करी अधिकाऱ्यांचे कुटुंबीय देश सोडून पळून गेले आहेत. त्यांपैकी काही जण प्रायव्हेट प्लेन्सने युरोप आणि अमेरिकासारख्या सेफर लोकेशन्सना गेली आहेत. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार या हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग असल्याचे पुरावे मिळाल्याने भारताने सिंधू जल करार स्थगित करण्याचे पाऊल उचलले. पाकिस्तानने या निर्णयाला बेकायदेशीर म्हणत करार स्थगित करण्याला विरोध केला आहे. त्यांना माहिती आहे की पाणी पुरवठा खंडित झाला तर त्यांच्यासाठी ते एक मोठं संकट ठरू शकतं. अशामध्ये पाकिस्तानी सैन्यात मोठ्या प्रमाणात अस्थिरता निर्माण झाली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवरील वाढत्या टेन्शन्समुळे पाकिस्तानी सैन्यावर प्रचंड दबाव येत आहे. तसंच मानसिक थकवा आणि कौटुंबिक दबावामुळे लष्करी अधिकारी आणि सैनिकांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. राजीनाम्यांमुळे भारत पाकिस्तान सीमेवरील पाकिस्तानची सुरक्षा व्यवस्था मोठ्या संकटात सापडली आहे. न्यूज चॅनल्सच्या सोशल मीडिया पेजेस आणि रिपोर्ट्समध्ये असं सांगितलं जात आहे की भारतीय लष्कराकडून अटॅक होण्याच्या भीतीने हजारो पाकिस्तानी अधिकारी आणि सैनिकांनी अवघ्या 2 दिवसात राजीनामा दिला आहे. अनेक सैनिकांचे कुटुंबीय त्यांना भारताच्या हल्ल्याच्या भीतीने काम सोडायला सांगत आहेत, तर काही सैनिक स्वतःच त्यांच्या सेफ्टीसाठी राजीनामा देत आहेत. तसंच अनेक सैनिक आधीच घरी गेले आहेत आणि आणखीन बरेच जण लवकरच राजीनामा देण्याचा प्लॅन करत आहेत. अशा पार्श्वभूमीवर पाकिस्तानने आता काय भूमिका घ्यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.